नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपण येणाऱ्या पहिली जी चाचणी आहे आकारिक मूल्यमापन चाचणी, यामध्ये प्रश्नांचं स्वरूप कशा पद्धतीने असतं वेगवेगळ्या विषयांचे हे पाहत आहोत. तर आज आपण इयत्ता तिसरी परिसर अभ्यासची प्रश्नपत्रिका कशी असते, मुलांचा कशा पद्धतीने सराव घ्यायचा आहे हे पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अभ्यासाचे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. याच्या आधी आपण इयत्ता दुसरीच्या प्रश्नपत्रिकांचं स्वरूप पाहिलेलं आहे, मराठी, इंग्रजी आणि गणितचं, आणि इयत्ता तिसरीसुद्धा मराठी गणितचं स्वरूप पाहिलेलं आहे. आज आपण परिसर अभ्यास पाहणार आहोत. तर पहा, वीस मार्काचा पेपर असतो आणि परिसर अभ्यासच्या सरावासाठी पुस्तकामध्ये खूप सारे असे प्रश्न आहेत मुलांना, त्या प्रश्नांचा तुम्ही सराव घ्या. हा चाचणीचं स्वरूप सांगणारा व्हिडिओ आहे, त्यामुळे याच्यामध्ये आपण उजळणी नाही घेणार. उजळणीसाठी मी याच्यावर एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की पहा. तर पहा, प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागा भरा. मग परिसराची ओळख मुलांना आहेत इयत्ता तिसरीमध्ये परिसर अभ्यासमध्ये. मग आपल्या परिसरात जे जे घडतं ते सजीव निर्जीव सगळं आहे मुलांना. तर पहा, कापूस, लोकर आणि रेशीम यापासून आपण टिंबटिंब विणतो. तर इथे रिकाम्या जागी योग्य शब्द मुलांना लिहिता आला पाहिजे. यानंतर घोड्याच्या निवाराला टिंबटिंब म्हणतात. मोठ्या आकाराच्या जमिनीच्या तुकड्याला टिंबटिंब म्हणतात. आता काही प्रश्न हे प्रश्न म्हणजे स्वाध्यायामध्ये नसतील, परंतु पाठामध्ये ते आलेले असतात. आता हा प्रश्न आहे की मोठ्या आकाराच्या जमिनीच्या तुकड्याला खंड म्हणतात, तर हे मुलांना माहीत असलं पाहिजे आणि त्यांनी इथे खंड हा शब्द लिहिणं अपेक्षित आहे. तर या पद्धतीने रिकाम्या जागा तीन किंवा चार मुलांना विचारल्या जातील. यानंतर पहा, चूक की बरोबर लिहा. मग वनस्पती निर्जीव आहेत का? मग बरोबर, सॉरी, वनस्पती निर्जीव आहेत, मग चूक की बरोबर हे मुलांनी लिहायचं आहे. वनस्पती निर्जीव आहेत, चूक. वनस्पती सजीव आहेत. फुलपाखरू हा पक्षी आहे, हे बरोबर आहे का? नाही, फुलपाखरू हा पक्षी नाही. जरी त्याला पंख असले तरी पण आपण त्याला पक्षी म्हणत नाही, तर त्याला कीटक म्हणतात किंवा कीटक वर्गामध्ये त्याचा समावेश होतो. तर या पद्धतीने वाक्य वाचून मुलांनी ते चूक आहे की बरोबर आहे इथे लिहायचं आहे. यानंतर एका वाक्यात उत्तरे लिहा. शिंपी पक्षी पाने शिवण्यासाठी काय वापरतो? मग इथे पूर्ण वाक्यामध्ये उत्तर मुलांनी लिहायचं आहे. यानंतर दुसरं पहा, उत्तर दिशेच्या समोरील दिशा कोणती? मग दिशा या ज दिशेचा जो टॉपिक दिलेला आहे तर त्याच्यामध्ये मुलांना मुख्य दिशा, उपदिशा यांची माहिती दिलेली आहे. तर उत्तर दिशेच्या समोर दिशा कोणती येते हे मुलांना सांगता आलं पाहिजे. पूर्वच्या समोर पश्चिम आणि उत्तरच्या समोर कोणती असते? दक्षिण. तर उत्तर दिशेच्या समोरील दिशा दक्षिण ही असते, असं मुलांनी इथे लिहायला पाहिजे.
यानंतर पहा, जोड्या जुळवा. मग दोन गट दिले जातात, एक अ गट आणि ब गट. मग इथे मुलांनी वाचून जोड्या जुळवायच्या आहेत पट्टीच्या साहाय्याने. मग सरडे सरपटतात, पाण्यात राहतात, आकाशात उंच उडते, उडू शकते पण पक्षी नाही. आता घार, मग घारीचं काय येईल? आकाशात उंच उडते. वटवाघूळ उडू शकते पण पक्षी नाही. मासे पाण्यात राहतात आणि सरडे सरपटतात. याचं उत्तर समोरच आहे. तर मुलांनी योग्य उत्तर पट्टीच्या साहाय्याने इथे रेष मारून जोड्या जुळवणं अपेक्षित आहे. अजून कशा प्रकारचे प्रश्न येतात पहा. मुलांना इथे काळ म्हणजे वर्तमान काळ, भविष्यकाळ, भूतकाळ याची सुद्धा ओळख आहे, तर ते समज समजले पाहिजेत मुलांना. तर त्याच्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो की पुढील वाक्यांसाठी योग्य शब्द सांगा. जो घडून गेला आहे तो, मग याला काय म्हणणार? जो घडून गेला आहे त्याला म्हणतात भूतकाळ, जो चालू आहे तो वर्तमान काळ आणि जो येणार आहे तो भविष्यकाळ. तर तीन काळांवर तीन प्रश्न मी इथे घेतलेले आहेत. या पद्धतीचे प्रश्न असतात असं मी सांगत आहे. तुम्ही सगळ्याच प्रकारचे जे प्रश्न आहेत स्वाध्यायाखाली त्यांचा सराव मुलांचा घेणं अपेक्षित आहे. यानंतर पहा, का ते लिहा, म्हणजे थोडक्यात कारण लिहायचं आहे. सुगरण पक्षी पाण्यावर झुकलेल्या फांदीवर घरटे बनवतो. मग का बनवतो? कारण जे अंडी खाणारे भक्षक आहेत त्यांना सहजासहजी तिथे पोचता येऊ नये किंवा जरी ते घरट्यावर गेले तरीसुद्धा ते पाण्यामध्ये पडू शकतात. जे अंडी खाणारे आहेत पक्ष्यांचे साप वगैरे ते, म्हणून सुगरण पक्षी झुकलेल्या फांदीवर घरटे बनवतो. आता याचं उत्तर फक्त की भक्षकांना पक्ष्यांची अंडी खाता येऊ नये म्हणून असं लिहिलं तरीही चालेल. यानंतर सिमेंटने बांधलेल्या घरात उंदीर आणि घुशी सहसा येत नाहीत. तर या पद्धतीचे जे प्रश्न असतात तर थोडंसं मोठं दोन वाक्यांमध्ये उत्तर विद्यार्थ्यांना इथे लिहिता आलं पाहिजे. तर परिसर अभ्यासाच्या सरावासाठी भरपूर असे प्रश्न आहेत स्वाध्यायामध्ये. तर स्वाध्याय आपण जेव्हा उजळणीचा व्हिडिओ बनवणार आहोत तेव्हा सगळ्या प्रकारच्या प्रश्नांची मुलांची रिव्हिजन होणार आहे. तर घरी त्यांना सरावासाठी त्यांना प्रश्न लिहून द्या आणि उत्तर मुलांना तुम्ही लिहायला सांगा, म्हणजे चाचणीमध्ये अगदी व्यवस्थित अशी प्रश्नपत्रिका मुलं सोडवतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. खाली जे लाईकचं बटन आहे त्याला क्लिक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.